मंडळी नमस्कार. राज्याचे कृषिमंत्री Manikrao kokate यांचा विधानसभेतील रम्मी खेळतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आणि या व्हिडिओनंतर सर्वच स्तरातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आणि यावरती स्पष्टीकरण देण्यासाठी आज सकाळी Manikrao kokate यांनी नाशिक या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा Manikrao kokate यांच्याकडून खळबळजनक विधान आलं आहे आणि या विधानावरून विरोधकांकडून त्यांच्यावरती सडकून टीका होऊ लागली आहे. झालं असं की मागील काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानावरती पुन्हा एकदा पत्रकारांनी त्यावरती प्रश्न विचारला आणि या प्रश्नावरती स्पष्टीकरण देण्यासाठी Manikrao kokate यांनी शासन भिकारी आहे, शेतकरी नाही असं म्हणत पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलं आहे. त्यामुळे या राज्याला, या शासनाला त्यांनी भिकारीची उपमा दिली आहे. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानावरती स्पष्टीकरण देताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावरती स्पष्टीकरण देताना Manikrao kokate म्हणाले, शासन 1 रुपया शेतकऱ्यांकडून घेतं, त्या बदल्यात शेतकऱ्यांना 1 रुपयाही देत नाही. त्यामुळे शासन हे शेतकऱ्यांकडून 1 रुपया घेतं, त्यामुळे शासन भिकारी आहे, शेतकरी नाही असं Manikrao kokate म्हणाले आहे. त्यामुळे त्यांच्या या विधानामुळे देवेंद्र फडणवीसांनी देखील त्यांच्यावरती नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांच्या या विधानाचाच व्हिडिओ आता राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शेअर केला आहे आणि हा व्हिडिओ शेअर करत त्या म्हणाले आहेत की महाराष्ट्राच्या 105 हुतात्म्याच्या बलिदानानं उभा राहिलेला हा महाराष्ट्र आणि एवढंच नाही तर आतापर्यंतच्या शासनकर्त्यांच्या आणि इथल्या जनतेच्या कठोर परिश्रमाने हे राज्य देशातील संपन्न राज्य बनवले. त्यामुळे या शासनकर्त्यांच्या आणि जनतेच्या परिश्रमाचा हा घोर अपमान आहे आणि हा अपमान कदापि सहन केला जाणार नाही असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी Manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. एकतर शेतकऱ्यांचे एवढे ज्वलंत प्रश्न राज्यापुढे उभे असताना शेतकऱ्याप्रती एवढे असंवेदनशील वागणारे कृषिमंत्री या राज्याने आतापर्यंत पाहिले नाही असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी राज्याचे कृषिमंत्री Manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. एवढंच नाही तर त्यांच्या विधानसभेतील व्हिडिओमुळे आणि अशा शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी वर्गातून कृषिमंत्री Manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. कारण शेतकरी हवालदिल झालेला आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी पावसाने हाहाकार माजवलेला आहे, शेतकरी परेशान आहे. हे सगळं असताना कृषिमंत्री अशा पद्धतीने असंवेदनशील वागत आहे आणि त्यांच्या या वागण्यामुळेच संपूर्ण महाराष्ट्रातून कृषिमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. आणि यावरच अजून देखील अजित पवार शांत आहे. अजित पवारांनी देखील कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नाही. एरवी कठोर दिसणारे अजित पवार मात्र कृषी मंत्र्याबाबत अजून कठोर झालेले नाही. त्यामुळे अजित पवार याबाबत काय निर्णय घेणार आणि सरकार कृषी मंत्र्यांना डच्चू देणार का हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. कृषी मंत्री Manikrao kokate यांचा सरकारने राजीनामा घ्यायला हवा का, हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करा. भेटत राहूया अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.